अभिषेक देशिंगे कोल्हापूर लालपट्टी माझ्याकडे जवळ या. शुभम सावंत सोलापूर निळीपट्टी तयार राहा दोन्ही पैलवान.
नाही सांगा, बोट द्यायची बी नाही, धरायची बी नाही.
बोट देऊ नका, बोट मोडू नका, व्यवस्थित खेळा दोन्ही पैलवान.
दोघांनी देऊ नका आणि धरू नका.
हा.
बोट देतोय त्याला, तू धरतोय बोट द्यायची त्याला मोडल्यावर मग आता डायरेक्ट बोट त्याला अटेन्शन करा रेडला, रेडला अटेन्शन पळायचं.
दोहरी पट काढलेला आहे भरत पाटीलनं. परत भारंदाज.
म्हणून हा महत्वाची राऊंड आहे. अतिशय जिद्दीनं जिगर आणि जिवारीनं लढतायत पोरं. आता
हा बोला की.
सेमी फायनलला पोहोचण्यासाठी आटोकाट पैलवानांचा प्रयत्न, त्या पद्धतीनं लढती चालू आहेत दोन्ही माती आखाड्यावर.
हॅलो. हा, तर चालू आहे kusti जोर, कोणाबरोबर चालू आहे kusti, जोरात चालू आहे.
दोघांनाही वॉर्निंग झालेली आहे आणि दोघांचा एक एक पॉइंट आहे. इतकी चुरस या फेरीमध्ये अत्यंत महत्वाची.
बघतो.
बघूया घ्या, बघतो मागणं, कारण ते दुसऱ्या आखाड्यावर आहे. 70 किलो एक नंबर आखाड्यावर आहे, 2 नंबर माझ्याकडे आहे. चौकस ते बोला की.
बोल.
काय झालंय आता सकाळी सत्रात येणार नाही ती, फायनलला उद्या आता संध्याकाळी येणार आहे.
हा,
आता नाही बघितलं तर. हां हां
आपल्या पैलवानाला कोचिंग करायचं, पंचांना काही सांगू नका, सगळे निष्णांत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. हां हां, ठेवू काय?
ब्लू अटेन्शन, ब्लू अटेन्शन. आता तू बोट
स्कोर आहे
क्वेश्चन दे रे.
0-7.
करा चालू. आता वाकवली क्वेश्चनच येणार.
क्वेश्चन मिळेल पैलवान.
0-7 असा स्कोर आहे.
वा जबरदस्त, वा रे वा, काटे की टक्कर.
काय ते सर्वेवर आहे ते पोरग्याचं नाव काय?
सुशांत देशमुख सोलापूर आणि सौरभ पाटील कोल्हापूर, दोघांचा एक एकच आहे आणि आता पेशवटीचा 2 सौरभच्या खात्यात गुण जमा, एक पेशवटीचा गुण मिळाला.
हॅलो. कतर
लाल 1 निळा 2.
दादा, काय करे दोरी कशारो काय? हा, वायरमॅनर करा ती. चालेल चालेल. ठीक आहे. काय बघ कशाला निवांत चालू सण. हा,
हॅलो, कुस्ती कुस्ती चालू आहे ती. सुशांत देशमुख, एक एक स्कोर आहे, एक एक स्कोर आहे चालू आहे.
बस ते मी ना पूर्ण जण चालू.
सरब्याची होय, जोर एक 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 गुण आहे, एक एक गुण. कुस्ती चालू आहे लालला. हां चालू आहे, लाईव्ह चालू आहे बघा. सुशांत देशमुख. हां हां बरं.
संपलेल्या कुस्तीमध्ये पाटील कोल्हापूर विजयी. अभिषेक देशिंगे लालपट्टी,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
शुभम सावंत.
तांत्रिक गुणाच्या आधारे या ठिकाणी भरत पाटील कोल्हापूर हे पहलवान विजयी.
प्रतीक आवारे लालपट्टी,
सद्दाम शेख कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौरे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
निखिल कदम आखाड्याजवळ.